लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडून चोवीस लाख एकाहत्तर हजार क्विंटल धान्य खरेदी करण्यात आलेले होते परंतु हे धान्य अद्यापही फेडरेशनच्या खरेदी केंद्रावरच पडून आहेत राईस मिलर यांचा तोडगा शासन दरबारी न निघाल्यामुळे मोठ्या प्रमाणातील धान गोदामात पडून असल्याने शासनाने आता याबाबत या जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे निर्देश दिलेले असून राईस मिलवर कारवाई करण्यात सांगितलं आहे जिल त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी बत्तीस राईस मिलर यांना नोटीस बजावलेली आहे जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या केंद्रावर धान शेतकऱ्यांनी विकल्यानंतर हा धान राईस मिलरकडे मिलिंगसाठी पाठवण्यात येतो परंतु अद्यापही गोंदिया जिल्ह्यामध्ये राईस मिल यांनी धान उचलला नसल्यामुळे हा धान आधारभूत केंद्रावरच पडून आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये दोनशे ऐंशी राईस मिल नोंदणीकृत आहेत त्यापैकी बत्तीस राईस मिलने जिल्हा मार्केटिंग फेडरेशनसोबत करारनामा केला आहे आता जिल्हाधिकाऱ्यांना शासनाकडे पत्र प्राप्त झालेलं असून या बत्तीस राईस मिलाने चार दिवसांमध्ये बँक गॅरंटीची अनामत रक्कम भरण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी या बत्तीस नोटीस दिलेलं असून अनामत रक्कम भरल्यानंतर धान उचलायचे निर्देश यांना दिले आहेत आता राईस मिल याबाबत कोणता निर्णय घेते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे खरीप हंगामामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये चोवीस लाख एकाहत्तर हजार क्विंटल खरेदी करण्यात आलेली होती मात्र राईस मिलर यांच्या संपामुळे त्याबाबत भरडाई प्रक्रिया अद्यापपर्यंत रखडलेली आहे याबाबत शासनाचे पत्र प्राप्त झालेले असून माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राईस मिलर यांना नोटीस देण्यात आलेली असून दोन ते चार दिवसामध्ये करारनामा करार क केलेल्या संस्थांनी मिलरनी या ठिकाणी मिलिंगसाठी बँक गॅरंटी सादर करण्याबाबत त्यांना कळविण्यात आलेलं आहे तसे न केल्यास संबंधित राईस मिलर्सला काळ्या यादीत टाकून त्यांची दिलेली ई एम डी जप्त करण्याबाबत पत्रात नोटीसीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे एकूण नोंदणीकृत निविदाधारक राईस मिल ह्या दोनशे ऐंशी होत्या त्यापैकी बत्तीस राईस मिलर्सनी या कार्यालयाबरोबर करारनामे केलेले होते के त्या बत्तीस राईस मिलर्सला नोटीस देण्यात आलेली आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24